Hello guys, welcome back to my channel. So आज आपण वाघमारेंच्या शेतावर आलेलो आहोत, ज्यांनी येनकी सोलापूर येथे ड्रॅगन फ्रूटची शेतीचा एक उपक्रम त्यांनी केलेला आहे. तर आपण त्यांच्या बागेत आलेलो आहोत. हा माऊली, माझा छोटा मित्र. हाय माऊली, हाय मन. तर आता आपण त्यांच्या शेतात आलेलो आहोत. आपण ड्रॅगन फ्रूटची शेती कशी केली जाते आणि त्यांच्याकडून त्यांना काय काय एक्सपिरियन्स आले, आपण हे सगळं जाणून घेऊयात. तर हे जकराया वाघमारे ये- येथील शेतकरी, ज्यांनी ड्रॅगन फ्रूटच्या शेतीचं इथं एक्सपेरिमेंट केलेलं आहे. तर काका, तुम्ही तुमच्या इंट्रोडक्शनपासून सुरू करा.
नमस्कार, मी जकराया वाघमारे, गाव येनकी, तालुका जिल्हा सोलापूर. आज या ठिकाणी आपण ड्रॅगन फ्रूटची शेती केलेली आहे. तर अ, इथं आपण पाहत आहात सध्या की फ्लॉवरिंगला आलेलं आहे, चांगलं पीक आलेलं आहे, सध्याचं वातावरण छान आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी ही आपली बाग आणलेली आहे.
तर वाघमारे काका, ड्रॅगन फ्रूटची शेती सोलापुरात कशी आणावीशी वाटली?
विषय असा आहे की सध्या आपला सोलापूर जिल्हा हा प्युअर ऊस ऊस पिकासाठी फेमस आहे. तर अ, सध्या असं आहे की ऊसाला भावही कमी आहे आणि कमर्शियल कमर्शियल शेती करावी या हेतूनं आपण एक नवीन काहीतरी प्रयोग करावा म्हणून ड्रॅगन फ्रूटची माहिती गेल्या दोन तीन वर्षापासून आपण घेतलेली आहे. आणि त्यातच अ, असं वाटलं की हे ड्रॅगन फ्रूट एक अ, चांगलं पीक आहे जे की शेतकऱ्याला चांगले भरघोस पैसे मिळवून देईल. आणि या पिकासाठी सुरुवातीला खर्च भरपूर आहे, परंतु इतर काय याला जास्त मेहनत करायची आवश्यकता नाही. आपण आपली नोकरी किंवा इतर काही व्यवसाय करून ही शेती करू शकतो, म्हणून आपण ह्या पिकाकडे वळालेलो आहे.
बर, आता किती वर्ष झाले आपण हे शेती चालू केली?
या प्लॉटला सध्या लागण करून सतरा महिन्याचा हा प्लॉट आहे. बारा डिसेंबर दोन हजार एकवीसचा हा प्लॉट आहे. आता सतरा महिने झालं, हे पहिलंच अ, पीक आहे.
बर, तर हे बघू शकता तुम्ही, अप्रतिम असं ड्रॅगन फ्रूट. तर गाईज, तुम्ही बघू शकता अशी अप्रतिम शेती ही इथं फुललेली आहे आणि सोळाव्या महिन्यात ड्रॅगन फ्रूट हे मस्त लाभलेलं पण आहे. तर आपण आता त्यांच्याकडून थोडं फायनान्शियल ॲस्पेक्ट्स जाणून घेऊयात.
तर वाघमारे काका, ह्याचं थोडं फायनान्शियल ॲस्पेक्ट्स, ह्याचं उत्पन्न किती आहे आणि हे ला- लागव लागवड करायला तुम्हाला किती पैसे लागले?
बघा, असा विषय आहे की ह्याच्यामध्ये तीन प्रकारची इन्व्हेस्टमेंट आहे. एक म्हणजे रोपाचा खर्च, दुसरा आहे तो ह्या पोलचा खर्च आणि तिसरा ह्याला लागणारी ही प्लेट वरची, ज्याच्यावर हे सगळं आपण रेस्ट करतो. तर विषय असा आहे की साधारण पोल, ही प्लेट आणि ह्याला एका वेळेला चार रोपं लागतात. तर याचा सगळा मिळून खर्च पर पोलला सातशे ते साडेसातशे रुपये खर्च आहे.
ओके.
असा एका एकरामध्ये जवळपास चारशे असं बारा फूट, दोन लाईनीमधलं अंतर बारा फूट आणि दोन पोलमधलं अंतर सात आठ फूट धरतो आपण. आता आपलं सात फुटावर आहे, तर साधारण चारशे पोलचं गणित आहे. एका एकरामध्ये जर बघितलं तर चारशे पोल आहेत, साधारण सातशे रुपये धरलं तरी सातशे का अठ्ठावीस, दोन लाख ऐंशी हजार ते तीन लाखापर्यंत खर्च आहे.
ओके.
परंतु हा खर्च हा वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे, याच्यामध्ये परत परत खर्च करायची काही आवश्यकता नाही.
आणि हे रोप लागवडीसाठी तुमचे काही टिप्स?
विषय असा आहे की याच्यामध्ये रोप लावल्यापासून साधारण जर आपण जूनमध्ये लागण केली तर पुढच्या वर्षी जूनमध्ये हे फ्लॉवरिंगला ये येण्यासारखं पीक आहे. आपण मथुर याला काय केलेलं आहे की साधारण सोळा महिन्यानंतर पीक घेतोय, कारण सगळंच काडी हे प्रत्येक काडी मॅच्युअर करण्यासाठी आता ह्याला फळ ही भरपूर प्रमाणात लागायला लागलेलं आहे. म्हणून आपण मागच्या वर्षी जूनला ह्याचं पीक घेतलेलं नाही, आता याच जूनला आपण घेतोय आणि याचा यील्ड पण याचा आपल्या मोठ्या प्रमाणात आपल्याला भेटणार आहे.
अच्छा. आणि आता ह्याच्यामध्ये आता आपण भारतीय शेतकरी काय करतात की आंतरपीक वगैरे काही ट्राय करतात, मग त्याच्यासाठी तुम्ही
हो, आपण हे केलेलं आहे, आपण हे आंतरपीक केलेलं आपण पाहू शकताय. सध्या हा जो मधला राहिलेला जो का अंतर आहे, या अंतरामध्ये आता सध्या आपण याच्यामध्ये आता आपण फ्लावर टाकलेला आहे. याच्या अगोदर आपण दोन वेळा कलिंगड पीक घेतलेलं आहे, आता फ्लावर आहे.
बर. बर.
तर आता फ्लावर करून परत अजून आपण दुसरे एखादं कुठलंही पीक घेऊ शकतो.
अच्छा.
हा, पाठीमागच्या सीझनला आपण दोन वेळा कलिंगड घेतलेला आहे, त्याच्यामध्ये परत ज्वारी घेतलेली आहे, मका घेतलेली आहे.
बर. बर.
आंतरपीक ह्यातनं येऊ शकतं, असं काही नाही.
बर. आंतरपिकावरून ह्याला काही इफेक्ट?
इफेक्ट तसं काय जाणवलेला नाही, परंतु त्या थोडंसं काळजी घेणं ही गरजेचं आहे की याला लागणारी कुठली औषधं आहेत, खतं आहेत, याला लागणारी कुठली खतं आहेत, हे थोडंसं बघून आपण केलं तर ते सक्सेस होऊ शकतं.
अच्छा. हम्म.
तर वाघमारे काका, ह्या ड्रॅगन फ्रूटची व्हरायटी कोणती आहे?
तर याच्यामध्ये असं आहे की याच्यात तीन व्हरायटी आहेत. त्यापैकी पहिली जी आहे पूर्वीची, तर ती बाहेरून लाल आणि आतूनचा गर जो आहे तो पांढरा, ही जुनी व्हरायटीज आहे.
हम्म.
त्याच्या पुढं जाऊन परत बाहेरून लाल आतून लाल, ही दोन नंबर आली. आता त्याच्यानंतरची जी ही आहे व्हरायटी, तर ही रेड रेड जम्बो, म्हणजे बाहेरून ही लाल आतूनही लाल आणि साईजला जम्बो साईज म्हणजे थोडीशी मोठी साईज आहे.
ओके
तर ही जी आपली जी व्हरायटी आहे ही रेड रेड जम्बो अशा नावाची व्हरायटी आहे.
ओके.
हां, हे फळ एक फळ जर विचारलं तर साधारण पाचशे ग्रॅमच्या प्लस जातं हे फळ. ह्या त्यासाठी ह्याला रेड रेड जम्बो म्हटलेलं आहे. आणि खाण्यासाठी वगैरे एकदम चविष्ट असं हे फळ आहे. आपण ह्यातलं एक काढून आपण परत खाऊन बघू शकतो.
नक्कीच नक्कीच आपण ह्याचं टेस्टिंग करूयात नक्कीच आज आपण या ठिकाणी.
हां
तर तुम्ही बघू शकता red red jumbo dragon fruit. तर लिटरली हाताच्या साईजपेक्षा पण मोठा हे ड्रॅगन फ्रूट इथं आलेला आहे आणि अजून हे मोठं होऊ शकतं हे फळ.
हां.
आणि तुम्ही बघू शकता की एकाच फांदीवर चार चारसुद्धा कळ्या आलेल्या आहेत. सध्या पावसाच्या तुटवड्यामुळे किंवा पावसाने लांबट दिल्यामुळे हे फुलं जास्त मोठी नाही झालीत, पण जर पाऊस आला तर एका फांदीवर चार चार पाच पाच फुलंसुद्धा येऊन पाच पाच ड्रॅगन फ्रूटसुद्धा येतात.